नारायण राणे काँग्रेस सोडण्याच्या बातम्या सुरू झाल्यानं आता काँग्रेसनं राणेंच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यासाठी राणेंना काँग्रेस नेतृत्वानं तातडीनं दिल्लीला बोलावलंय. दिल्लीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अहमद पटेल हे राणेंची समजूत काढणार आहेत. नारायण राणे भाजपच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे राणेंना रोखण्यासाठी काँग्रेसमध्ये जोरदार फिल्डिंग लावली जातीये अशी माहिती मिळतेय. गेल्या कित्येक दिवसांपासून या बातम्या आहेत की नारायण राणे हे भाजपत प्रवेश करू शकतात. काही कारणांमुळे त्यांचा भाजप प्रवेश होल्डवरती ठेवल्याच्याही चर्चा रंगल्या होत्या आणि आता काँग्रेसकडून राणेंच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू आहेत. वैभव परब आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. वैभव, कधी बोलवले नारायण राणेंना दिल्लीत आणि काय तपशील मिळतात?
रेश्मा, नारायण राणे आहेत ते आत्ता दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत. पक्षश्रेष्ठी तसंच अहमद पटेल आहेत जे काँग्रेसचे वरिष्ठ नेते, त्यांच्याकडून त्यांना बोलावणं आलेलं आहे. आपण गेल्या काही दिवसांपासून पाहतोय की नारायण राणे यांच्या भाजप संदर्भातल्या चर्चा आहेत त्या वेगाने सुरू आहेत. राजकीय वर्तुळात एक भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि अशातच राणे काँग्रेससाठी किती महत्वाचे आहेत ह्याचा देखील अभ्यास आता काँग्रेसकडून सुरू झालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहिलं की मिलिंद देवरा जे माजी खासदार आहेत त्यांनी देखील नारायण राणे यांची भेट घेऊन त्यांच्याशी संपर्क साधला होता. त्याचबरोबर माजी केंद्रीय मंत्री आहेत मनीष तिवारी, त्यांनी देखील मुंबईत जुहूच्या घरी, राणेंच्या घरी जुहूच्या घरी जाऊन भेट घेतली होती आणि त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न केले होते. आणि त्यानंतर आता अखेरचा पर्याय म्हणून नारायण राणे यांना दिल्लीत बोलवलेलं आहे. रेश्मा.
निश्चित वैभव, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तूर्तास धन्यवाद तू दिलेल्या या माहितीबद्दल.